ठाण्यातील मुख्यमंत्री यांच्या बंगल्यावर कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या आईने व वडिलांनी आरती करून श्रीकांत शिंदे यांचे औक्षण केले. त्यानंतर त्यांची पत्नी यांनीही श्रीकांत शिंदे यांना औक्षण केले व श्रीकांत शिंदे यांनी आई वडिलांच्या पदस्पर्श करून आशीर्वाद घेतला. आई वडिलांनी त्यांना यशस्वी भव असा आशीर्वाद देण्यात. त्यानंतर श्रीकांत शिंदे व माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या सहकुटुंब सहपरिवाराबरोबर जाऊन 22 नंबर ठाणे वागळे इस्टेट येथे मतदानाचा हक्क बजावला.
आज महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा, पाचवा टप्पा मतदानाचा आहे. सकाळपासूनच मतदार उत्साहामध्ये मतदान उतरले. माझं सगळ्यांना आवाहन आणि विनंती आहे की लोकशाहीच्या या उत्सवामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपलं एक मत इतिहास घडवेल, आपलं एक मत राष्ट्र घडवेल आणि खऱ्या अर्थाने ही निवडणूक जी आहे ती देशाच्या विकासाची आहे. त्यामुळे सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं. आणि मी तर म्हणेन की या देशामध्ये या देशाचं पुन्हा एकदा नेतृत्व करण्यासाठी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी देशातले सर्वजण आतुरलेले आहेत, आतुरतेने वाट पाहत आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील एक वातावरण पाहत असताना लोकांच्या प्रतिक्रिया मी बघितल्या की देशाच्या विकासासाठी, देशाच्या देश घडवण्यासाठी ही निवडणूक आणि मतदान आम्ही करतोय. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर लोकांनी घराबाहेर पडावं, अगदी ऊन व्हायच्या आधी मतदान करावं आणि आपला मतदानाचा पवित्र हक्क या ठिकाणी बजवावा, अशा प्रकारची माझी नम्र मतदारांना विनंती आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांनी आपले वडील व पत्नी व कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासोबत व आपल्या सहकुटुंब सहपरिवारासोबत ठाणे येथील वागळे इस्टेट 22 नंबर येथे जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी 22 नंबर येथील मतदान केंद्रातून मतदान करून आल्यानंतर माध्यमांशी बोलताना सांगितले की आम्ही मुंबईचे सहा जागा व ठाण्यातील चार जागेवर आम्ही बहुमताने विजयी होणार आहोत, असा त्यांनी विश्वास दर्शविला. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की आम्ही ठाण्यातील 4चे 4 व मुंबईतील 6चे 6 जागा बहुमताने निवडून येतील असा आमचा विश्वास आहे, असे मुख्यमंत्री म्हणाले.